shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील ठप्प झालेला कचरा संकलनाचे काम अखेर सुरळीत झाले. 8 दिवसात थकीत बिल देण्याचे आश्वासन आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी दिले. त्यानंतर ठेकेदार संस्थेने कचरा संकलनाच्या कामास रविवारी दुपारनंतर सुरुवात केली. शहरातील दैनिक कचरा श्रीजी यांच्या खासगी ठेकेदार संस्थेमार्फत उचलला जातो, परंतु महापालिकेने संबंधित ठेकेदार संस्थेला गेल्या 3-4 महिन्यांचे 5 कोटी रुपयांचे बिल दिले नाही. बिल थकल्याने 10 मार्चपासून कचरा संकलनाचे काम बंद करण्याचा इशारा ठेकेदार संस्थेने दिला होता. त्यानुसार रविवारी सकाळी हे काम बंद ठेवण्यात आले. आयुक्त डॉक्टर जावळे यांनी ठेकेदार संस्थेशी संपर्क करत येत्या 8 दिवसात थकीत बिलाचा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. तरुणावर कोयत्याने वार करत प्राणघातक हल्ला झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी 3 वाजता तपोवन रस्त्यावरील भिस्तबाग महाल परिसरात घडली. हल्लेखोराने आमच्या भाईला मारतो का असे म्हणत तरुणावर हल्ला चढविला. अजय शिवाजी करपे असे हल्ला झालेल्या तरुणाचे नाव आहे. तोफखाना पोलीस ठाण्यात 7 जणांविरोधात शनिवारी गुन्हा दाखल झालाय. करपे यांनी दिलेल्या जबाबावरून गुन्हा दाखल झालाय. तुम्ही इथे राहायचे नाही, तुम्ही इथून निघून जा असे म्हणत तिघांनी लाकडी काठीने केलेल्या मारहाणीत एकाचा मृत्यू झालाय. मार्केट यार्ड पार्किंगमध्ये शनिवारी रात्री 9:30 वाजता ही घटना घडली. मृत व्यक्तीच्या बहिणीने दिलेल्या फिर्यादीवरून तिघांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झालाय. घरातून 30 हजारांची रोकड चोरीला गेल्याची घटना शनिवारी सिद्धार्थनगर परिसरात घडली. याबाबत रुखसाना जमीर आतार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चोरीचा गुन्हा दाखल झालाय. फिर्यादी यांनी पैशाची पिशवी घरातील पलंगावर ठेवली होती. फिर्यादी घरात नसताना चोरट्यांनी पिशवीतून 30 हजाराची रोकड चोरून नेली. तोफखाना पोलिसांनी चोरीचा गुन्हा दाखल केलाय. गुन्ह्याचा तपास पोलीस नाईक रमेश शिंदे करत आहेत. राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. याप्रसंगी आमदार संग्राम जगताप, राष्ट्रवादी ज्येष्ठ नेते माणिक विधाते, राष्ट्रवादी अल्पसंख्याकाचे शहर जिल्हाध्यक्ष साहेबान जहागीरदार, सामाजिक न्याय विभागाचे सुरेश बनसोडे, राष्ट्रवादी विद्यार्थी सेलचे वैभव ढाकणे आदी उपस्थित होते. नवीन कार्यकारिणी घोषणा राष्ट्रवादी अल्पसंख्याकाचे शहर जिल्हाध्यक्ष साहेबान जहागीरदार यांनी केली. जगताप यांच्या हस्ते पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.